नमस्कार मंडळी, हा माझा फर्स्ट ब्लॉग आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला रतांब्यापासून गोड कोकमं कशी बनवली जातात हे साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आणि सांगणारसुद्धा आहे. तर त्यासाठी मी चांगले मोठे मोठे रतांबे शोधून घेतले आहेत, जेणेकरून मला त्याचे दोन भाग करणं सोपं आणि सहज होईल. पण त्याआधी त्यांना आंघोळ घालून घेऊया, कारण ते माती आणि कचऱ्यामध्ये लोळून आले आहेत. त्यासाठी मी एक बादली घेतली आहे पाणी आणि त्यामध्ये त्यांना सगळ्यांना बुडवून काढणार आहे. चांगले धुवून चकाचक धुवून आंघोळ करून एका दुसरा जर खराब निघाला तर बाहेर काढून ठेवायचा, कारण कोकम ना आपल्याला आणि लहान मुलांना खायचे असतात. चांगले धुवून घेतले चकाचक, तर त्याच्यात दोन भाग करायचे. हिरवा देठ बाजूला काढून ठेवायचा, बिया बाहेर काढून ठेवायच्या बाजूला आणि कोकमं बाजूला काढून ठेवायचे. असे करकरत सगळे फोडून रतांबे घ्यायचे. आता ह्या सगळ्या बिया बाहेर काढून झाल्या आहेत, एकदम चांगल्या शुभ्र पांढऱ्या दिसत आहेत ना. हे कोकमं आहेत चांगले धुवून घेतलेले आपण जे रतांबे होते ते. त्यासाठी बरणी भरून ठेवायचे आहेत ना कोकमं, त्यासाठी बरणी साखर जेवढी पाहिजे तेवढी कोकमांना लागेल तेवढी. आता ह्या कोकमामध्ये एक एक चमचा साखर भरून बरणीमध्ये लाईनमध्ये एकावर एक लावून ठेवायचे, जेणेकरून ते ते साखर आणि कोकम हे चांगलं मुरून रस निघेल आणि ते कोकमसुद्धा गोड होऊन जाईल. हे एक्स्ट्राचं पाणी बियामध्ये जे होतं ते मी ओतलं आहे, कारण टेस्टला चांगलं येतं. मी एक्स्ट्राचं पाणी ओतलं म्हणून थोडी वरून साखर टाकली, कारण जास्त आंबट व्हायला नको म्हणून. आणि ह्याच्यावरती आता पांढरा कपडा बांधून ठेवायचा असतो, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी रुमाल बांधून ठेवते. असं हे सात दिवस ठेवायचं बांधून, जेणेकरून ते चांगलं मुरेल, सरबत तयार होईल आणि कोकम गोड तयार होईल आणि खायलासुद्धा रेडी होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. Thank you.